बुलढाण्यात निवडणुका कार्यकर्त्यांच्या की नेत्यांच्या हेच समजत नाही. खासदार, आमदार, नगराध्यक्ष आणि नगरसेवकही आम्हालाच पाहिजे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर केली आहे. बुलढाण्यात आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड हा नगरसेवकसाठी निवडणूक लढवत आहे. त्यामुळे ही टीका होत आहे.
बुलढाणे को शुभेच्छा, तो बुलढाणे को शुभेच्छा नहीं, मैं और मेरा बच्चा और नंबर दो वाले धंधे को सबको शुभेच्छा. हा जो प्रकार चाललाय सगळं माझ्याच घरात, या प्रकाराचाही या निमित्ताने निषेध केला पाहिजे. निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की नेते राग आवळतात की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेते नेत्यांच्या निवडणुकीत आघाडी करून घेतात, कार्यकर्त्यांचं काय? आणि मग आम्हालाही सर्वांना कार्यकर्त्यांची खूप आठवण येते. आणि निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यकर्त्यांच्या आहेत, मात्र बुलढाण्यामध्ये आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे का नेत्यांच्याच निवडणुका आहे हे काही समजायला तयार नाही. खासदारकी आम्हालाच पाहिजे, आमदारकी आम्हालाच पाहिजे, नगराध्यक्ष आम्हालाच पाहिजे, नगरसेवक बी आम्हालाच पाहिजे, ही असणारी भूमिका आहे. आज मी माझ्या बायको काही उभं राह बी म्हटलं नाही, उभं राहू नको बी म्हटलं नाही.